नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण TET paper क्रमांक 2 जो 2013ला आणि 2014ला झालेला होता, तर त्यातील बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकावर जे प्रश्न विचारलेले आहेत तर ते एकूण 60 प्रश्नांचा आपण येथे रिव्हिजन करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या TET एक्झामसाठी ते अत्यंत उपयुक्त ठरतील आणि तुम्हाला समजून जाईल की कशा प्रकारे प्रश्न बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकावर विचारले जातात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, हॉवर्ड आणि रॉथवे यांच्या मते शारीरिक विकासाचा वेग जन्मापासून डॉट डॉट वर्षापर्यंत खूप असतो. तर हॉवर्ड आणि रॉथवे यांच्या मते शारीरिक विकासाचा जो वेग आहे तो जन्मापासून 2 वर्षापर्यंत काय असतो, खूप जास्त असतो. उत्तर काय आहे? ऑप्शन 2, 2 वर्षापर्यंत जास्त असतो. प्रश्न क्रमांक 2, मूळ बौद्धिक कुवत सारखी असणाऱ्या दोन मुलांपैकी एक अत्यंत समान वातावरणात व दुसरे समृद्ध वातावरणात वाढले तर काय होईल ते सांगायचं आहे. उत्तर आहे ऑप्शन 3, दुसऱ्याचा विकास काय होईल, पहिल्यापेक्षा चांगला व जास्त होईल. का? कारण दोन व्यक्ती इथे मुले काय केलेले आहेत, एक सामान्य वातावरणात आणि दुसरं आहे ते समृद्ध वातावरणात, म्हणजे एकदम चांगल्या वातावरणात जर वाढलं दुसरं मूल तर काय परिणाम होईल, तर दुसऱ्या मुलाचा विकास कसा होईल, तर पहिल्या मुलापेक्षा चांगला आणि जास्त होईल, कारण त्याला समृद्ध वातावरण येथे भेटलेलं असणार आहे. तर उत्तर काय येणार आहे, ऑप्शन 3. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, पियाजेने व्यक्तीच्या बौद्धिक विकासाच्या दृष्टीने ठरविलेल्या टप्प्यांमध्ये पुढीलपैकी कोणत्या टप्प्याचा समावेश नाही? तर येथे समावेश कोणत्या टप्प्याचा नसणार आहे, तर 3, अमूर्त क्रियाकाल अवस्था. ही अवस्था जी पियाजेने व्यक्तीच्या बौद्धिक विकासाच्या दृष्टीने जे ठरवलेले टप्पे दिलेले आहेत तर त्या टप्प्यामध्ये या काय होत नाही, टप्प्याचा समावेश होत नाही. ऑप्शन 3 हे ते बरोबर उत्तर आहे. प्रश्न 4, संकल्पना निर्मितीसाठी व अमूर्त विचार करण्यासाठी प्रथम मुलांना प्रत्यक्ष अनुभव दिले पाहिजे असे आग्रही मत कोणी मांडले? तर हे मत मांडलेलं आहे पियाजे यांनी मांडलेलं होतं. तर संकल्पना निर्मितीसाठी व अमूर्त विचार करण्यासाठी प्रथम मुलांना प्रत्यक्ष अनुभव दिले पाहिजेत हे मत कोणाचं होतं, तर पियाजे यांचं होतं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन 4. प्रश्न 5, किशोरावस्थेत औपचारिक शिक्षणाला सुरुवात झाली की पुढीलपैकी कोणती गोष्ट टाळावी? तर किशोरावस्थेत औपचारिक शिक्षणाला सुरुवात झाल्यानंतर ऑप्शन 2, शालेय तासिका काय कराव्या, मोठ्या कराव्या, ही काय गोष्ट टाळायची आहे ते. ऑप्शन 2 बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, खाली दिलेल्या नियमांमध्ये अनुवंशाचा नियम कोणता नाही? तर अनुवंशाचा नियम येथे कोणता नसणार आहे, परिणामाचा नियम हा येथे कशाचा नियम नसणार आहे, अनुवंशाचा नियम नसणार आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न 7, 25 पेक्षा कमी बुद्धिगुणांक असलेला विद्यार्थी पुढीलपैकी कोणत्या वर्गात बसेल? उत्तर आहे ऑप्शन 4, निबृद्ध. प्रश्न 8, टर्मन या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने तयार केलेल्या बुद्धिगुणांकाचे सूत्र कोणते इथे ओळखायचं आहे. आता इथे मी PDF मध्ये बसत नसल्यामुळे हे असं एका रेषेत मांडून घेतलेलं आहे, पण इथे ऑप्शन कसे आहेत, इथं बुद्ध्यांक बरोबर इथं आहे मानसिक वय भागिले शारीरिक वय आणि गुणिले 100, अशा प्रकारे ही सूत्र आहेत सगळी. पण इथे मी PDF मध्ये बसत नसल्याने एका सरळ रेषेत लिहून घेतलेलं आहे. तर इथे बरोबर उत्तर आपलं काय असणार आहे, ऑप्शन 1 बरोबर आहे, बुद्ध्यांक बरोबर मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले 100, हे टर्मन या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने तयार केलेले बुद्धिगुणांकाचे सूत्र आहे. पुढचा प्रश्न प्रश्न 9, संकल्पना तयार होताना पुढीलपैकी कोणती बाब सहाय्यक ठरत नाही? तर संकल्पना तयार होताना कोणती बाब सहाय्यक ठरत होत नाही? तर उत्तर आहे ऑप्शन 4, संकल्पना निर्मितीमध्ये भाषेवर प्रभुत्व नसणे. ही काय बाब आहे? तर येथे सहाय्यक ठरत नाही. प्रश्न 10, संयमित, अभ्यासू, संशोधक, संकुचित या उदाहरणांचा समावेश व्यक्तिभेदातील कोणत्या अंगात होईल? उत्तर आहे ऑप्शन 2, वृत्ती. प्रश्न 11, क्रॉनबॅक व सपे यांच्या मतानुसार ज्या मूल्यमापनात कृतीचा निर्देश केलेला असतो त्यास मूल्यमापन म्हणतात. तर त्यास कोणते मूल्यमापन म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन 2, निर्णयप्रेक्षी मूल्यमापन असे म्हणतात. प्रश्न 12, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे काय? तर इथे खाली 3 उदाहरण दिलेले आहेत, तर त्यापैकी कोणकोणतं म्हणजे जे उत्तरामध्ये आपलं बसेल ते सांगायचं आहे. अ आहे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक प्रगतीचे सातत्याचे मूल्यमापन करणे. 2 आहे ब विद्यार्थ्यांच्या भावनिक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे आणि क आहे विद्यार्थ्यांच्या क्रियात्मक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे. आणि आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन 4, अ ब क तिन्ही पर्याय बरोबर आहेत. तर सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे काय, तर हे आपले तिन्ही जे पर्याय आहेत तर ते या ठिकाणी बरोबर आहेत. उत्तर काय येणार आहे ऑप्शन 4, अ ब क तिन्ही बरोबर. प्रश्न 13, 1959 साली गिल्फर्ड यांनी मांडलेल्या बुद्धिमत्तेविषयी उपपत्तीमध्ये एकूण किती घटक मांडलेले आहेत? उत्तर आहे ऑप्शन 1, 120 घटक मांडलेले आहेत.
प्रश्न 14, व्यक्तिभेद लक्षात घेऊन शिक्षकांची अध्यापन पद्धतीत इष्ट ते बदल केले पाहिजेत, कारण काय आहे? ऑप्शन 4 येथे बरोबर उत्तर आहे, वरीलपैकी सर्व. म्हणजे मुलांची बौद्धिक पातळी भिन्न असते, मुलांची आकलन क्षमता भिन्न असते आणि प्रत्येक विद्यार्थ्याला कुवतीनुसार प्रगती करण्याचा अवसर मिळेल. हे काय आहे? तर व्यक्तिभेद लक्षात घेऊन शिक्षकांनी काय केलेलं आहे? अध्यापन पद्धतीत इष्ट ते बदल करायचे आहे. हे तिन्ही पर्याय काय ते बरोबर आहेत, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे वरीलपैकी सर्व, ऑप्शन 4 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 15, जॉनला लॅटिन भाषा शिकवण्या अगोदर शिक्षकाला जॉनबद्दल माहिती व ज्ञान असले पाहिजे या विधानावरून खालीलपैकी कोणत्या शिक्षकांचा बोध होतो तो सांगायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन 2, विद्यार्थी केंद्रित शिक्षण. म्हणजे जेव्हा आपण विद्यार्थ्याला शिकवतो त्यावेळी विद्यार्थ्यासाठी काय गरजेचं आहे हे शिक्षकांनी समजून घेतलेलं पाहिजे, विद्यार्थी केंद्रस्थानी असलेला पाहिजे. म्हणून येथे शिक्षकांनी काय केलेलं आहे, तर जॉनला लॅटिन भाषा जर शिकवायची असेल तर शिक्षकाला जॉनबद्दल आधी माहिती आणि त्याच्याविषयीचे ज्ञान असलं पाहिजे, तरच शिक्षक जॉनला लॅटिन भाषा चांगल्या पद्धतीने शिकवू शकतील. म्हणजे आपण विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनाने येथे पाहायचं आहे. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? ऑप्शन 2, विद्यार्थी केंद्रित शिक्षण. प्रश्न 16, मतिमंदत्व पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये बालके चांगल्या पद्धतीने साक्षर होऊन व्यवसाय क्षमता आत्मसात करू शकतात? उत्तर आहे ऑप्शन 2, सौम्य मतिमंदत्व. प्रश्न 17, मेंदूला पक्षाघात होण्याचे पुढीलपैकी कोणते कारण नाही? उत्तर आहे ऑप्शन 4, कवटीचा आकार मोठा असणे हे मेंदूला पक्षाघात होण्याचे काय नाही आहे, कारण नाही आहे. प्रश्न 18, दृष्टीदोषावर मात करण्यासाठी पुढीलपैकी कोणती बाब करू नये? उत्तर आहे ऑप्शन 3, पुस्तक जवळ घेऊन वाचावे. ही काय करायचं आहे? दृष्टीदोषावर मात करण्यासाठी ही गोष्ट करायची नाही आहे. प्रश्न 19, खालीलपैकी कोणत्या विद्यार्थ्यांमध्ये प्रज्ञावान मुलांचे लक्षण दिसून येते? उत्तर आहे ऑप्शन 2, बला चालू घडामोडीविषयीचे ज्ञान अज्ञान आहे, अज्ञान नाही. म्हणजे काय आहे तर बला चालू घडामोडीविषयीचे ज्ञान आहे, हे काय आहे तर प्रज्ञावान मुलाचे लक्षण आहे. प्रश्न 20, विशेष शिक्षकांनी खालीलपैकी कोणती बाब टाळावी? उत्तर आहे ऑप्शन 3, विशेष गरजा असणाऱ्या मुलांच्या मानसिकतेचा विचार न करणे. ही काय करायची आहे? विशेष शिक्षकांनी बाब टाळायची आहे. प्रश्न 21, विज्ञाननिष्ठ भूमिकेवर आधारलेल्या मानसशास्त्राचा पाया घालून वेदना, भावना आणि कल्पना यांच्या अभ्यासावर विशेष भर पुढीलपैकी कोणी दिला? तर तो दिलेला आहे ऑप्शन ए, विल्यम वुंट यांनी दिलेला आहे. प्रश्न 22, बॅगले यांनी कोणती उपपत्ती मांडलेली आहे? उत्तर आहे ऑप्शन 4, आदर्शवादी उपपत्ती.
प्रश्न 23, अध्यापनासंबंधीचे पुढील 4 स्पष्टीकरण कोणी दिलेले आहेत? स्पष्टीकरण काय काय आहेत पहा. ऑप्शन अ आहे वर्णनात्मक, ब आहे परिणामकारक अधिष्ठित, क आहे उद्दिष्टाधिष्ठित आणि 4 आहे आदर्शवादी. तर हे 4 स्पष्टीकरण कोणी दिलेले आहेत? ऑप्शन 2 BO Smith यांनी दिलेले आहेत. प्रश्न 24, शालेय अध्यापनाचे प्रतिमान म्हणजेच model of school learning dot dot यांनी शोधून काढले. तर हे शोधून काढलेले आहे जॉन बी कॅरोल यांनी. प्रश्न 25, शिक्षक व विद्यार्थी यांच्यामधील आंतरक्रियेच्या प्रक्रियेवर परिणाम करणारे खालीलपैकी कोणते घटक आहेत? तर अ आहे वर्गातील विद्यार्थ्यांचे विविध गट, ब आहे शिक्षक व विद्यार्थी यांचे व्यक्तिमत्व, क आहे विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी मिळणारी प्रेरणा आणि ड आहे शिक्षकाचा विद्यार्थ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन. तर उत्तर काय आहे ते अ ब क ड सर्व काय आहेत? शिक्षक व विद्यार्थी यांच्यामधील आंतरक्रियेच्या प्रक्रियेवर परिणाम करणारे हे घटक आहेत. उत्तर काय असणार आहे? ऑप्शन 3. प्रश्न 26, नाटकात प्रथमच काम करणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्याला संवाद पाठ असूनही नाट्यगृहातील गर्दी पाहून भाषण आठवत नाही. विद्यार्थ्याला संवाद पाठ असूनही नाट्यगृहातील गर्दी पाहून भाषण आठवत नाही. तर प्रत्यावगनातील या कारगोष्टीमुळे काय घडतं? तर उत्तर आहे ऑप्शन 4, भावनिक अडथळा. प्रश्न 27, सहवास विषयक प्रेरणा खालीलपैकी कोणत्या प्रकार प्रेरणेचा घटक आहे? उत्तर आहे ऑप्शन 3, सामाजिक प्रेरणा. प्रश्न 28, खालीलपैकी अवधानाला नियंत्रित करणारा बाह्य घटक कोणता? उत्तर आहे ऑप्शन 4, परिवर्तन. प्रश्न 29, अध्यापन प्रक्रियेत खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? अ आहे नवीन ज्ञान देणे, ब आहे कौशल्य विकसित करणे, क आहे विचारांना चालना देणे आणि ड आहे भावविकास घडविणे. तर उत्तर काय आहे? अ ब क ड सर्व बरोबर आहे, म्हणून उत्तर येणार आहे ऑप्शन 2, अ ब क ड. प्रश्न 30, उद्दिष्टांची स्पष्टीकरणे लिहिताना घ्यावयाच्या दक्षतेपैकी खालीलपैकी कोणती बाब चुकीची आहे? तर उत्तर आहे ऑप्शन 3 येथे चुकीचं उत्तर आहे, म्हणजे आपलं बरोबर आहे पण इथे चुकीचं विचारलेलं आहे म्हणून उत्तर काय येणार आहे? ऑप्शन 3, अनेक अपेक्षित बदल एकाच वाक्यात लिहावीत. ही काय आहे? उद्दिष्टांची स्पष्टीकरणे लिहिताना घ्यावयाची दक्षतेपैकी चुकीची बाब आहे. प्रश्न 31, आता इथून पुढे आपण 2014ला जो TETचा पेपर 2 झालेला होता त्यातील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावरील प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न 31 आहे, कारक विकासामध्ये गुटेरिजने सांगितलेल्या खालीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश होत नाही? उत्तर आहे ऑप्शन 3.
कौमार्यावस्था प्राप्त होईपर्यंत म्हणजे कुमारावस्था प्राप्त होईपर्यंत मुलामुलींच्या कारक विकासात खूपच फरक दिसून येतो. ही काय बाब होत नाही, तर गुटेरिजने जे सांगितलेले विकासाचे कारक आहेत तर त्यातले ही काय नाही आहे, ह्याचा समावेश होत नाही आहे. प्रश्न 32, शारीरिक विकासाबाबत खालीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? तर ती आहे ऑप्शन 1, विकास हा परिमाणात्मक असतो. हे काय बाब लागू पडत नाही आहे. प्रश्न 33, जेव्हा साधना चेतकाचे वर्गीकरण करावयाला शिकते व संवाद साधण्याच्या दृष्टीने विचार करू लागते तेव्हा जीन पियाजेच्या मते डॉट या अवस्थेस डॉट डॉट म्हणतात. तर या अवस्थेस जीन पियाजेच्या मते शब्दपूर्व अवस्था असे म्हणतात. ऑप्शन 2 बरोबर उत्तर आहे. प्रश्न 34, खालीलपैकी कोणते विधान बालोद्यान पद्धती व मॉन्टेसरी पद्धती यामधील फरक दर्शवते? उत्तर आहे ऑप्शन 4, मॉन्टेसरी पद्धतीत वैयक्तिक शिक्षण व कृतीवर भर दिला जातो. प्रश्न 35, स्वयंशोधन पद्धतीबद्दल खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? उत्तर आहे ऑप्शन 4, सर्व घटकासाठी ही पद्धत सुयोग्य आहे. हे विधान काय या ठिकाणी अयोग्य आहे. प्रश्न 36, खालीलपैकी बुद्धिमत्तेविषयी असलेल्या घटकांपैकी अयोग्य घटक कोणता? उत्तर आहे ऑप्शन 3, नवीन गोष्टीचे अध्ययन करण्याची अक्षमता. हे काय बुद्धिमत्तेविषयीच्या असलेल्या घटकांपैकी अयोग्य घटक आहे. प्रश्न 37, गिलफोर्डच्या बुद्धिमत्तेच्या उपपत्तीनुसार बुद्धिमत्तेच्या 120 घटकांचे वर्गीकरण खालीलपैकी कोणत्या 3 गटात केले आहे? तर ते आहे ऑप्शन 2, क्रिया, आशय आणि निर्मिती या 3 गटात केलेले आहे. प्रश्न 38, मननक्षुवर प्रतिमा निर्माण होण्यासाठी खालीलपैकी कोणती बाब लागू नाही? उत्तर आहे ऑप्शन 4, एखाद्याच्या मनात सर्व प्रकारच्या प्रतिमा सारख्याच तीव्रतेने निर्माण होणे ही बाब काय नाही या ठिकाणी लागू नाहीये. प्रश्न 39, मूलभूत तत्वांच्या आणि परिस्थितींचा आधार सोडता येत नाही. वैज्ञानिक किंवा स्थापत्यशास्त्राच्या कल्पना म्हणजे काय? तर ते आहे ऑप्शन 1, व्यावहारिक कल्पना. प्रश्न 40, विद्यार्थ्याच्या विचारशक्तीचा व तर्कशक्तीचा विकास होण्यासाठी शिक्षकांनी काय टाळावे? तर शिक्षकांनी काय टाळायचं आहे पहा. ऑप्शन 4, मनावर भावना व पूर्वग्रहाचा पगडा ठेवून विचार करावा. हे काय करायचं शिक्षकांनी टाळायचं आहे. प्रश्न 41, कंठस्थ ग्रंथीतून पाझरणाऱ्या अंतस्रावाचे प्रमाण कमी झाल्यास काय होईल? उत्तर आहे ऑप्शन 2, बौद्धिक विकास खुंटतो. प्रश्न 42, अभ्यासक्रम तयार करताना व्यक्तिभेद लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. अशा वेळी पुढीलपैकी कोणती बाब टाळावी? तर कोणती बाब टाळायची आहे? ऑप्शन 3, अभ्यासक्रम साचेबंद असावा. ही बाब काय करायची आहे? टाळायची आहे.
प्रश्न 43, सचिनच्या वर्ग शिक्षिकेला सचिनचे मूल्यमापन करायचे आहे. मूल्यमापन प्रक्रियेत खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश करणे योग्य आहे? तर कोणत्या गोष्टी आहेत पहा येथे. अ आहे सचिनच्या वर्तनात किती बदल झाला, ब आहे शिक्षकांची अध्यापन पद्धती कितपत उपयुक्त होती, क आहे अध्यापनाचे उद्दिष्ट किती प्रमाणात साध्य होते आणि ड आहे शैक्षणिक अनुभवांचे संयोजन झाले का. तर उत्तर काय येणार आहे? अ, ब, क, ड सर्व बरोबर आहे. उत्तर आहे ऑप्शन 2. प्रश्न 44, मूल्य निर्धारणाच्या भूमिकेबाबत खाली जी विधान दिले तर त्यातील योग्य विधान कोणते सांगायचे आहे. उत्तर आहे ऑप्शन 4, वरील सर्व बरोबर. प्रश्न 45, खालीलपैकी कोणते विधान हे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाचे उद्दिष्ट नाही? उत्तर आहे ऑप्शन 2, शिक्षकांना स्वयंरोजगारास मदत करणे. प्रश्न 46, अंध विद्यार्थ्यांना अध्यापन करताना विशेष शिक्षण देणाऱ्या शिक्षकाने पुढीलपैकी कोणत्या तत्वाचा वापर करावा? ऑप्शन अ आहे अमूर्तता, ब आहे एकात्म अनुदेशन, क आहे अधिकची चेतना आणि ड आहे स्वकृती. तर उत्तर काय येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन 2. ऑप्शन 2 आणि आपलं बरोबर उत्तर आहे. ब, क, ड हे बरोबर आहे. कोणतं कोणतं? ब, क आणि ड हे बरोबर आहे. प्रश्न 47, खालीलपैकी कोणता गट अध्यापन प्रतिमानांच्या मूलभूत घटकांचा गट आहे? तर तो आहे ऑप्शन 1, उद्देशबिंदू, संरचना, सामाजिक प्रणाली आणि सहाय्यभूत प्रणाली. प्रश्न 48, खाली दिलेल्या वैशिष्ट्यांपैकी विशेष गरजा असणाऱ्या मुलांचे कोणते वैशिष्ट्य नाही? तर उत्तर आहे ऑप्शन 3, या मुलांचे वर्तन प्रसामान्य असते. हे काय आहे? विशेष गरजा असणाऱ्या मुलांचे वैशिष्ट्य नाही आहे. प्रश्न 49, रमेशला हार्मोनियम वाजवता येते म्हणून तो व्हायोलिन वाजवायला लवकर शिकला. तसेच रीनाला बॅडमिंटन येते असल्यामुळे ती टेनिस खेळण्यास लवकर शिकली. या उदाहरणावरून शिक्षण संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीचा बोध होतो? उत्तर आहे समान घटकांची उपपत्ती. ऑप्शन 3 बरोबर उत्तर आहे. आता येथे एक अ आणि ब दोन गट दिलेले आहेत. तर अध्ययन आणि दोषांचे प्रकार व त्याचे वर्णन याच्यापैकी अयोग्य जोडी कोणती ते ओळखायचे. तर अयोग्य जोडी कोणती असणार येथे? ऑप्शन 1 अ आणि ब ही काय आहे या ठिकाणी अयोग्य जोडी आहे. एक आहे अ आणि ब ह्या काय दोन अयोग्य जोडी आहेत. प्रश्न 51, फ्लँडर्सच्या आंतरक्रिया विश्लेषण प्रणालीबद्दल खाली विधाने दिली आहेत, त्यापैकी अयोग्य विधान कोणते ते ओळखायचे आहे. उत्तर आहे ऑप्शन 4, या प्रणालीत 10वा गट मुख्याध्यापकाच्या वर्तनाशी संबंधित आहे. हे काय आहे? अयोग्य विधान आहे. प्रश्न 52, मंद विद्यार्थ्यांची आकलन शक्ती कमी असते म्हणून पुढीलपैकी कोणती बाब टाळावी? उत्तर आहे ऑप्शन 1, या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे न करता अध्यापन करावे. ही काय करायची आहे? बाब इथे टाळायची आहे. प्रश्न 53, शिक्षक आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा अध्ययनार्थ्यावर उमटू शकतो असे सूचित करणारी हर्बर्ट यांची उपपत्ती ही अध्यापन उपपत्तींच्या कोणत्या प्रकारात मोडते ते सांगायचे आहे. उत्तर आहे ऑप्शन 3, औपचारिक अध्ययन उपपत्तीमध्ये मोडते. प्रश्न 54, अध्ययन अकार्यक्षम असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भाषिक विकासात खालीलपैकी कोणती बाब दिसून येत नाही ते सांगायचं आहे. उत्तर आहे ऑप्शन 2, ऐकलेले शब्द किंवा वाक्य जशीच्या तशी म्हणता येतात. ही काय बाब अध्ययन अकार्यक्षम असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भाषिक विकासात ही बाब दिसून येत नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 55, खाली दिलेल्या गरजांपैकी सहवास विषयक गरज कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन 3, समाज मान्यता. ही कोणती गरज आहे? तर ही आपली सहवास विषयक गरज आहे. प्रश्न 56, अवधान नियंत्रित करणाऱ्या बाबींमध्ये बाह्य घटक कोणता आहे? उत्तर आहे 2, आवर्तने. प्रश्न 57, खालीलपैकी कोणते प्रेरणेचे वैशिष्ट्य नाही आहे? तर ते आहे ऑप्शन 4, प्रेरणेमुळे शारीरिक आणि मानसिक असमतोल साधला जातो. हे काय वैशिष्ट्य नाही आहे प्रेरणेचं. प्रश्न 58, कोणतीही संवेदना निर्माण होण्यासाठी कोणकोणत्या बाबींची गरज असते? उत्तर आहे ऑप्शन 4, अ ब क हे काय तिन्ही बरोबर आहे. प्रश्न 59, प्रकाशात अंतर्भूत असलेल्या 7 रंगाचे स्मरण राहण्यासाठी प्रत्येक रंगाचे आद्याक्षर घेऊन ता ना पी ही नी पा जा ता जा असे सूत्र संस्करणातील अध्ययनाच्या कोणत्या पद्धतीवर आधारित आहे? उत्तर आहे 2, स्मृती सहाय्यक पद्धत. प्रश्न 60, चित्तभ्रम या अवबोधातील दोषाच्या बाबतीत पुढीलपैकी कोणती बाब अयोग्य आहे? उत्तर आहे ऑप्शन 3, चित्तभ्रमात संवेदनांचा चुकीचा अर्थ लावला जातो. ही बाब काय या ठिकाणी अयोग्य आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण 2013ला आणि 2014ला जे TETचे पेपर क्रमांक 2 झाला होता तर त्यातील बालमानसशास्त्र या घटकाचे आपण प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.